मंगरुळ ता.तुळजापूर येथील हजरत ख्वाजा गैबीपीर रहमतुल्ला आलय यांचा उरूस उत्साहात साजरा. मंगरुळ तालुका तुळजापूर येथील हजरत ख्वाजा गैबीपीर रहमतुल्ला आले यांचा उरूस उत्साहात साजरा करण्यात आला. सालाबादप्रमाणे यावर्षी बुधवार दिनांक सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता हजरत ख्वाजा गैबीपीर यांच्या दरगाहावर संदलचा कार्यक्रम संपन्न झाला. तसेच गुरुवार दिनांक सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झाला. यावर्षी उरूस निमित्त मंगरुळ, खोताचीवाडी, तीर्थ खुर्द, तीर्थ बुद्रुक, सरडेवाडी, भातंब्री, रायखेल, सरडेवाडी आणि पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी दर्शन घेऊन मंगरुळ येथील मुलानी परिवाराच्या आणि या पंचक्रोशीतील भाविकांच्या सहकार्याने अन्नदान खीर वाटप करण्यात आली. त्यामध्ये पंचक्रोशीतील भाविकांनी सहभाग घेतला होता. या उरूसनिमित्त मंगरुळ येथील जिल्हा परिषद प्रशाला, संत गाडगेबाबा आश्रमशाळा तसेच खोताचीवाडी, भातंब्री, रायखेल येथील शिक्षक, कर्मचारी आणि विद्यार्थ्यांनी नैसर्गिक निसर्गरम्य असलेल्या या दर्गा परिसरात सहलीच्या रूपाने आनंद लुटून दर्ग्याचे दर्शन घेऊन महाप्रसादाचा लाभ घेतला. हा उरूस यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी मुलानी परिवार, मित्रमंडळी तसेच पंचक्रोशीतील नागरिकांनी विशेष परिश्रम घेतले. मुख्य संपादक Hussain Mulani, Times forty five news, Mangrul, तालुका तुळजापूर. जर आपण टाइम्स फोर्टी फाय न्यूज चॅनलला नवीन असाल तर टाइम्स फोर्टी फाय न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.
तेरी नजर से दिल को सुकून है, करार है। तेरी नजर से दिल को सुकून है, करार है।